अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांना नागरिकांची पसंती, ठिकठिकाणी स्वागत. अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांना संपूर्ण मतदारसंघात प्रचंड प्रतिसाद मिळत असून राजेश मिश्रा हे विजयाच्या समीप पोहोचल्याने विजयाचा लीड किती जास्त वाढेल यासाठी कॉर्नर सभेचा धडाका सुरुवात केली आहे. आज संध्याकाळी 6 वाजता भिरडवाडी, 6:30 वाजता रमाबाई नगर, 7 वाजता गोखले सॉमिलजवळ, तसेच रात्री 8 वाजता पेन्शनपुरा, 8:30 वाजता गुलजारपुरा आणि 9 वाजता अंबिका चौक, 9:30 वाजता रजतपुरा, राजपूतपुरा येथील लोकांच्या आग्रहामुळे सभा घेण्यात येत आहेत. हा प्रयत्न फक्त विजयाचा लीडचा हा प्रयत्न फक्त विजयाचा लीड कसा जास्त होईल याची तयारी असल्याचा निर्धार लोकांनी केला. कोणत्याही परिस्थितीमध्ये आता राजेश मिश्रा यांनाच आमदार करायचे आणि तेही प्रतिस्पर्धी उमेदवारांपेक्षा मोठ्या मतांच्या फरकाने, असे मत मतदार व्यक्त करीत आहेत. 30 अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील घोडदौड रोड, सहकारनगर, तुकाराम चौक, निवारा हनुमान मंदिर येथे संवाद यात्रेचा मतदारांच्या प्रचंड उपस्थितीत सभा संपन्न करण्यात आले. तसेच अनंतनगर सायंकाळी 8 वाजता, लोकमान्यनगर सायंकाळी 8 वाजून 30 मिनिटांनी, परदेशीपुरा रात्री 9 वाजता, गायत्रीनगर आणि समारोपीय कॉर्नर सभा अकोटफैल येथील मदन पानपट्टीजवळ दिनांक 14 नोव्हेंबर रोजी झाली. झालेल्या सभेमध्ये प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. झालेल्या सभांमध्ये नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. अपक्ष उमेदवार राजेश मिश्रा यांचे निवडणूक चिन्ह प्रेशर कुकर असून अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघात मतदारांनी प्रेशर कुकरला मतदान करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. त्यामुळे विजय निश्चित झाला असला तरीही मोठ्या मतांच्या संख्येने लीड मिळविण्याचा प्रयत्न सुरू असल्याचे उमेदवार राजेश कृपाशंकर मिश्रा यांनी सांगितले.